हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, आता सकाळचे साडेनऊ झालेले आहेत, एक्झॅक्ट साडेनऊ झालेले आहेत आणि मी अजून घरीच आहे. तर क्लासला निघायचं आहे. आज क्लास ना मी मुद्दाम साडेनऊचा ठेवला आहे, कारण मुलांना आज गुरु नानक जयंतीच्या शुभेच्छा सुट्टी आहे आणि त्यासाठी ना मी <laughs> उशिरा क्लास ठेवलेला आहे. ॲक्च्युली उशीर झाला आहे ना, म्हणून शब्द थोडे असे होत आहेत. ठीक आहे, it's okay. Sir चला, दर्शन, चार्जर दे, चार्जर दे पटकन. चला तर निघते. आणि हो, आज माझाही वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी भरभरून मला शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या. चला तर आपण आल्यावर भेटूया. हॅलो. तर आता मी क्लासला येऊन पोहोचले आणि मुलांनी एवढे सरप्राईज, सगळ्यांनी येताना माझ्यासाठी चॉकलेट्स आणि काहीतरी पेन्स वगैरे गिफ्ट आणलेले आहेत. एवढं भारी वाटतंय ना, स्पेशल झाला बड्डे एकदम, खूप मस्त, एकदम छान. हे बघा, छोटे छोटेच आहेत पण किती उत्सुकता असते का नाही. Say hi everyone. Good morning, good morning. हे बघा, हा एवढा अथर्व एवढा छोटा आहे. अथर्व ने अथर्व क्या लाया मेरे लिए? अथर्व मेरे लिए क्या लाया?
कैडबरी.
कैडबरी लाया. Good boy. बोलो, हमारे टीचर का बर्थडे है.
हमारे टीचर का बर्थडे है.
खूप गुड बॉय येतो. एवढा बोलतो, एवढा बोलतो ना, बाप रे. मला म्हणतो मी हंड्रेड इयर्सचा झाला ना की माझ्या बर्थडेला तुम्हाला बोलवणार. म्हणजे कुठेतरी त्याने मला आशीर्वाद दिलेला आहे की आम्ही आमचं आयुष्यसुद्धा मोठं असेल. <laughs> तर हे पहा. हो, thank you so much. हे बघा, one more pen. Thank you. आणि टीचर्सला फक्त हवं असतं पेन्स, कारण त्याच्याशिवाय काहीच करू शकत नाही. म्हणून मी सांगितलेलं, काय दुसरं काय काय सांगत होते काल, म्हटलं काय नाही, फक्त पेन आणा आणलं तर. जान्हवी नेहमी मस्त एकदम हॅपी असते आणि जान्हवीचा फेस बघून ना माझं सगळं टेन्शन जा निघून जातं. असं वाटतं की असं हिच्यासारखंच राहावं, अगदी मस्त मोकळ्या मनाने. चला तर आता मी आधी मुलांचा अभ्यास घेते, कारण उद्या सात तारीख, परवा सात तारीख ना मुलांची टेस्ट आहेत, त्यासाठी मग आता कंटिन्यू करते अभ्यास. आता अजूनही आपला मंथन आलेला आहे. <laughs> पहा, मंथन आला आहे ना, तर मंथनने पण आणलेला आहे मस्त एक कार्ड त्याने माझ्यासाठी बनवलेला आहे, हँडमेड आहे. मस्त केक पण काढला आहे त्याच्यावर. आणि काय लिहिलं आहे बघूया जरा. हां, हॅपी बर्थडे मिस. त्यानंतर enjoy your special day from Manthan. Thank you Manthan. मस्त सुंदर कार्ड बनवले आणि एवढा मोठा केक आता इथे त्याने आणलेला आहे. तर आपण हा केक कट करायचा आणि सगळ्यांनी एन्जॉय करायचा. <laughs> ओके, चला चला, आता दर्शन आलेला आहे सगळ्यांसाठी चॉकलेट्स घेऊन. वाढदिवस आहे माझा, दर्शनने चॉकलेट्स आणले तर येस दे दे यहाँ पर. आणि आता मस्त सगळे माझ्यासाठी बर्थडे सॉंग्स म्हणणार आहेत. चलो स्टार्ट.
सब खड़े हो जाओ, खड़े हो जाओ.
खडे हो जाओ. ओके, दादा जरा दादा जरा आता एक्साइटेड असा आहे, छान मस्त करून देते.
क्लोज हो टीचर. जाओ, इथे या, इथे.
चलो आगे जाओ. चलो, सगळ्यांना चॉकलेट दिलेले आहेत आणि एक हात अथर्वला. येस, ब्लॉग्स माहित आहेत ना?
हो, मी बघते.
हा.
नहीं उड़ा है.
तर हे माझे एक्स स्टुडंट आहेत दोघी, मला आलेले आहेत बर्थडे विश करायला. खरंच आज खरं मला खूप आनंद होतोय. सगळ्या मुलांनी पण एवढं छान विश केलं ना, तर बर्थडे एकदम स्पेशल झालेला आहे. Thank you so much.
Peacock उड़ता है.
अरे हे ॲक्च्युली खेळत नाहीये ती लोक, चैत्र वैशाख शिकतायत.
उड़ता अच्छा, नाइस. पीकॉक उल्टा है, पीकॉक उल्टा है, पीकॉक उल्टा है ना, पीकॉक उल्टा है ना, पीकॉक.
तर असं खूप छान. हा, येस. आता क्लास झाल्यानंतर घरी जाताना साईबाबांच्या मंदिरात आलेली आहे. वाढदिवस आहे तर साईबाबांचा आशीर्वाद घ्यायला मी इथे आले. त्यानंतर गाईला मस्त चारा पण दिला आणि ज्या गाय घेऊन बसलेल्या ताई आहेत त्यांना सुद्धा एक चॉकलेट दिलं. म्हटलं माझा वाढदिवस आहे, तर गाय मातेचे आशीर्वाद घेतले आणि छान चारा खाताना बघून एवढं भारी वाटत होतं की चला चारा मी जेवढा दिला ना तेवढा गौमातेने खाल्ला. कारण अरे येऊन मला ना अर्धा तास झालेला आहे आणि मी एकाच जागेवर बसलेली आहे. का माहिती आहे? कारण व्हॉट्सअपवरती एवढे मेसेजेस आलेले आहेत बड्डे विश करण्याचे, त्या सगळ्यांना रिप्लाय देत बसलेली. पूर्ण वेळ माझा त्याच्यात गेला. म्हणजे व्हॉट्सअप आणि बड्डे याचं आता खूप जास्त असं कनेक्शन झालेलं आहे. सो बा अजून आता येणार खूप जणांचे अजून मेसेज येतीलच. तर चला आता पुढच्या कामांना तर सुरुवात करावीच लागेल ना, कारण बड्डे आहे म्हणून बसून चालणार नाही आहे. तर घरातली कामं करायची आहेत, तेवढंसुद्धा आवरून घेते. तसं तर सकाळी थोडंफार मी केलेलं आहे आणि नम्रता आली आहे ना, तर मग नम्रताने भरपूर काय काय केलं. मग ती आता बाहेर गेलेली आहे, कारण नम्रता सुमितचं लग्न आहे म्हणून ती ताईकडेच राहिलेली आहे. आता मी एकटीच होती एवढे दिवस, तर आता ती कालच आली, तर पाहू आता. मग आज संध्याकाळी मी आणि नम्रता आम्ही जाणार आहोत पुन्हा ताईकडे आणि ताईकडे उद्या कार्यक्रम आहे, तर ते येणारे ब्लॉग्स जर तुम्हाला पाहिजे आहेत तर नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि संध्याकाळी माझा वाढदिवसाचं सेलिब्रेशन पूर्ण माझ्या फॅमिलीबरोबर होईल, ते सुद्धा पाहायला तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. चला आता मी कामांना सुरुवात चला आता मी आली आहे दुपारच्या बॅचमध्ये आणि इथे मुलांनी भरपूर काही गिफ्ट आणलेले आहेत. हे पाहू शकता, इथे सगळे कानातले वगैरे पण दिलेले आहे. कान का भी दिया मुझे दो दो, एक किसने दिया है, एक फर्स्ट मुझे विश करने वाली यही है सृष्टि. रात को सवा बारा बजे उसका कुछ मैसेज आया था. <laughs> हे बघा मस्त कानातले आणलेत आणि हे पण आणलेले आहेत. तर आता एक एक छान छान कानातले घालून मी येईन क्लासला. चला सगळ्यांनी छान मस्त गिफ्ट आणलेले. आता सगळ्यांना चॉकलेट द्यायचे आहेत. बेटा सबको चॉकलेट दे.
हम्म? आणि मी आल्या आल्या सगळ्यांनी ना बर्थडे सॉन्ग बोलून मला मस्त एकदम सरप्राईज पण दिलेलं आहे गेट एंट्री केल्याबरोबर. काही जणांनी मिस केलं, पण बाकीच्यांनी मस्त एकदम छान विश केलं मला. हो डिसाइडेड that? किसने डिसाइड किया था? अरे वा, <laughs> बघ, ही छोटी छोटी एवढीशी मुलं होती ज्युनियर सिनियरमधली, एवढी मोठी झाली आहेत की टीचरसाठी बर्थडे प्लॅन करतायत, विश कर. <laughs>
अरे नहीं, वो बैग नहीं है, वो बैग नहीं है. अरे ये सब इशू बैग है ना, ये बैग नहीं है. हाँ, क्योंकि ऐसा कैसे मालूम उसको पता नहीं था.
हाँ, वो माउंटन नहीं है.
वो बैग हमने वो वैसे ही रखा है और ये बैग को अच्छे से रखो.
चला, साडेपाच नंतर मी आता घरी आली आणि त्यानंतर ना ब्लाऊज आता कटिंग कालच रात्री केलेला होता, तो शिवायचा होता म्हणून म्हटलं सुरुवातच करूया, कारण मला ब्लाऊज हा शिवला नाही तर नंतर मग वेळ माझा वेस्ट जाणार आणि मग मला हळदीसाठी ही साडी नेसायची आहे ज्याचा हा ब्लाऊज आहे. तर बापरे, एवढं टेन्शन झालेलं आहे की आता हा ब्लाऊज कधी कंप्लीट होणार, कारण जर नाही झाला तर माझ्याकडे दुसरी आता पिवळी साडी म्हणजे आहे, पण ती मी आधी नेसलेली आहे एक दोन वेळा, तर तेच डिसाईड करते. पण आता ऑलमोस्ट ना माझं सगळं जॉईंट वगैरे करून पण झालेलं आहे, पण तरीसुद्धा आता कंटिन्यू मी शिवत नाही ना, त्यामुळे मला ब्लाऊज शिवायला खूप वेळ जातो. म्हणजे असं वाटतं की संपता संपत नाही आहे, बट it's okay, थोडं पेशन्स ठेवून छान आता मी जेवढं होईल ना तेवढं करून जाईन आणि मग ताईकडून जेव्हा येईन ना रिटर्न, त्यानंतर मग उरलेला जेवढा भाग आहे ना तो कंप्लीट करेन. चला, आता मी ब्लाऊज आधी कंप्लीट करून घेते, कारण मला संध्याकाळी निघायचं आहे ताईकडे. त्याच्या आधी दर्शनच्या पप्पांसाठी थोडंसं जेवण बनवायचं आहे, ते पण करून घेईन आणि मग जाईन. आणि त्यानंतर मग आता उद्या कार्यक्रम तर भरपूर आहेत, तर मग उद्या काय काय होणार आहे कार्यक्रमाचं ते तुम्हाला सलग मी दाखवेनच. तर आता हे कंप्लीट करून घेते, कारण हे पण इम्पॉर्टंट आहे मला. मग म्हटलं की चला आता वेळ आहे तेवढ्या वेळेमध्ये लगेचच सुरुवात करूया, म्हणून आल्या आल्या ना मी जास्त वेळ वेस्ट केला नाही, फटाफट आपलं घेतलं आणि कट कराय म्हणजे कट वगैरे तर कालच रात्री केलेलं होतं, त्याचा लाईव्ह व्हिडिओ मी घातलेला आहे, नक्की पहा. हां, दोन चार दोन चार आठला बदली मग सहा दोन चार आणि सहा घे. साडेसहा होऊन गेलेत, पण अजून काही ब्लाऊज संपत नाही. अजून मी स्लीव्ह जॉईन करते. तर असं ना घरात पसारा पण झालेला आहे, तर नमाने पण बनवायला घेतलेला आहे. तिच्या ब्लाऊजला तिला काय लावायचं आहे लटकन वगैरे ते करायला घेतलंय. सो काल तिने मालाडला जाऊन शेवटी आणलं ते, कारण का मी गोरेगाव स्टेशनमध्ये सर्च केलं तर मला कुठेही मिळालं नव्हतं. तर फायनली तिने जाऊन बरोबर तिला जसं हवं होतं तसं तिला मिळालं.
तर चला आता तिथे कंटिन्यू करेन. आणि मी ना ब्लाऊजचे स्लीव्ज लावायचे आता विचार करते. आता मशीन अशी सरकवून ठेवून देऊ आणि आता जेव्हा येणार ना उद्या तेव्हा त्याच्यानंतर, नाही तर परवा बसून मग कंटिन्यू करू, कारण वेळ नाही आहे, निघायचं पण आहे. सो फायनली आता तेच करते मी. आता ताईचा कॉल पण येतोय, तर कॉल घेते, नाही तर ताई मला बडबडेल की अजून तू निघाली कशी नाहीस. यस काकी, काकीला माझा बर्थडे आहे बरोबर आठवण आहे.
बड्डेच्या जातानाच बघू गाडी जातो. बड्डेच्या हार्दिक शुभेच्छा. हम्म ना बघितलं मी ना.
<laughs> Thank you thank you.
हा चल,
अरे आली, चल Thank you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, वाढदिवसाच्या शुभेच्छा सगळेजण देत आहे.
हा, हॅपी बर्थडे, Happy birthday.
Thank you, धन्यवाद.
माझी बाटली
आ आई आईला पार्टी दिली आहे ऑलरेडी.
आता कुठे लग्नाला?
नाही, लग्नाचा अजून कार्यक्रम आहे ना, काही ना काहीतरी चालू आहे.
हा हा हा, चालला आता, चला.
आता उद्या बांगड्यांचा कार्यक्रम असं.
कुठे?
बहिणीकडे, बहिणीच्या मुलाचं लग्न आहे ना, हा ते चालू आहे जाणं.
बहिणीकडे चालला? हा, जाऊ,
हा चला ओके.
चला, बाय.
परवा ना मारो रिक्षा. हो वाटतंय मस्त एकदम आमच्या लग्नाचं घर तयार, पूर्ण लाइटिंग. आम्ही लाइटिंग तिथून बघितली.
Happy
Happy
happy birthday, happy birthday.
thank you Savji. ये घर Extra music.
Happy birthday to you.
Thank you.
May God bless you. May God
अरे आले आले का केकच काढ.
Cake
वा, ग्रेट सरप्राईज.
अरे पहिला खूप खूप वाट बघायला लावली आहे.
वाट बघायला लावली.
चला मस्त आता आल्या आल्या माझ्यासाठी इथे केक आणून ठेवलेला आहे.
हा,
अरे ब्लॉगर लिकडणार होतो पहिले.
मस्त एकदम छान. आता केक कटिंग करते आणि येईपर्यंत रिक्षामधली आमची धमाल मी सांगत होती काय काय झालं.
काकी लिकडणार काय लिकडणार मावशी चलेले की नाही ना.
चलो उठो.
हा.
अरे उठो उठो उठो.
उठो आता.
चला. हा पर्स पण काढली नाहीये मी आल्या आल्या असंच.
उठो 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 उठो.
Happy birthday Rajesh.
सगळे आले, सगळी फॅमिली माझी इथे. मी तरी म्हटलं गेल्याबरोबर सरप्राईज मिळणार आहे.
Happy birthday mummy.
Thank you.
Okay, I'm not even going to say anything, just watch this. This right here is the new Maybelline Superstay Flex Powder.
Thank you so much. Thank you.
माझा फोन घेऊ का?
थोडा पहिल्यांदा मला वाटतं बर्थडे मारा विद्याभिषेक. Thank you.
Call करतो तो.
सगळे आहे, सगळ्या माझ्या जावा. कोण?
केसीन करू केसीन.
Happy birthday, Rajashree. Happy birthday to you.
थांब थांब.
Happy birthday, happy birthday, happy birthday, Rajashree.
बरोबर बरोबर. KC call कर, KC. Rajashree, Rajashree,
Rajshree.
Rajashree.
फुक मार, फुक मार.
Happy birthday Rajashree.
Happy birthday, Rajashree. Happy birthday to you.
काट काट.
Happy birthday, happy birthday, Rajashree.
Rajshree, happy birthday.
Rajashree.
Happy birthday, Rajashree. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Rajashree.
Getting that from YouTube.
हा.
काकी नाचो. मम्मी आहे का?
चला तर मस्त एकदम छान वाढदिवस माझा सेलिब्रेट झाला. आणि ॲक्च्युली मला माहीतच होतं इथे आल्यानंतर ना एकदम धमाल असं तुफान बड्डे होणार आहे आणि मनासारखं तसंच झालं. तर आता आमची सगळ्यांची इथे पंगत लागते जेवणाची, जेवण वगैरे घेऊ आणि त्यानंतर मग काय करायचं वगैरे असेल तर बघता येईल. तर चला मग ब्लॉगचा मी शेवट इथेच करते. भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. टिल then मस्त राहा सगळ्यांनी, मजा करा आणि सगळ्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल thank you, धन्यवाद. Bye bye, good night.